नमस्कार मंडळी आणि मी आत्ता आहे आर्ट ऑफ लिव्हिंगच्या बँगलोर आश्रममध्ये मध्ये थोड्याच वेळा सत्संग सुरू होणार आहे जे मी लाईव्ह करणार आहे सहा ते सात ही वेळ आहे पण त्याआधी मी असं ठरवलं की मी तुम्हाला काहीतरी सांगावं जे मी ॲक्च्युली करते आणि ते किती भारी आहे तर आर्ट ऑफ लिव्हिंग ही संस्था प्राणायाम ध्यान आणि योग शिकवते आणि ज्यांचा बेसिक कोर्स असतो ज्याला येस प्लस प्रोग्राम म्हणतात आणि त्यानंतर एक अडव्हान्स कोर्स असतो जो दर चार महिन्यातून एकदा करणं अपेक्षित असतं आणि आता तो मी किमान वीस वेळा केला असेल तरीही मला असं वाटतं की खूप गॅपनी करते मी अजून कमी स्पॅनिंग केलं पाहिजे दर तीन महिन्यांनी एकदा केला पाहिजे तर तसा एक अडव्हान्स कोर्स मी जस्ट संपवला चार दिवस आश्रमात राहून मौन धारण करणं सात्विक अन्न जेवणं दिवसभर ध्यान करणं असं बरंच काय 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 असतं बेसिकली लोकांना ध्यान करायचं असतं पण ध्यान करायचं म्हणजे नेमकं काय करायचं आणि ते कसं लागतं हे आपल्याला माहिती नसतं तर मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेन की प्लीज आर्ट ऑफ लिव्हिंग डॉट ओ आर जी ही वेबसाईट आहे जिकडे तुम्हाला तुमच्या सिटीमध्ये नक्कीच कुठलं ना कुठलं तरी सेंटर असणार जिकडे शिकवत असणार महिन्यातून एक पाच सहा बेसिक कोर्सेस आणि पाच सहा ॲडव्हान्स कोर्सेस डेफिनेटली होत असतात तर आर्ट ऑफ लिव्हिंग डॉट ओ आर जी या वेबसाईटवर जाऊन जरूर सुदर्शन क्रिया शिका विच इज व्हेरी मॅजिकल फि नॉमिनली इट हॅज चेंज माय लाईफ आय एम शॉर ते तुमचं पण आयुष्य बदलणार आहे सो सुदर्शन क्रिया आणि पद्मसाधना या दोन गोष्टी या दोन कोर्सेसमध्ये uh, तुम्ही शिकता अनेकही कोर्सेस आणखी सहज समाधी पण मी शिकले आहे गुरुपूजा पंडित एक कोर्स आहे संयम एक कोर्स आहे ब्लेसिंग कोर्स आहे देर आर मेनी अदर कोर्सेस पण हे दोन जे आहेत ना ते मस्ट आहेत आत्ता कोर्स संपला आणि आप आहेत की आत्ता इमिजिएटली मी तुमच्याबरोबर वगैरे हे शेअर केलं पाहिजे सो so, येस yes, गाईज गो फॉर